गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा सकाळी सकाळी कामाची घाई. इकडे चाय उकळत आहे, दूध आहे आणि <clears throat> हे त्या दिवशीची इडली आहे. याला तुकडे केले आहेत, याची फ्राय करायची आहे. आणि ही मोठ टाकली भिजवायला काल. आता हिला बांधून घेते कोंब येण्यासाठी आणि उद्या याला फ्राय करेल मस्त बढिया. आरचीला खूप आवडते. तर आता चाय झाल्यानंतर ह्या इडलीला फ्राय करते, मस्त छान लागते बढियापैकी. तर दाखवते तुम्हाला कसं फ्राय करते. तर चला तर पहिले आता मी चहा पिऊन घेते आणि दूध पण उकळत आलेलं आहे.
आणि पोळीचा चिवडा कधी करणार?
चल, काय म्हटले ग तू?
पोळीचा चिवडा कधी करणार?
कशाला पोळीचा तुकडा?
खायला.
आता कशाला चिवडा करायचा पोळीचा?
मग आहे तर.
आहे तर आहे, असू दे.
कालची नाही, अगोदरची.
अगं कशाला आता करते मी? हे इडलीचे तुकडे केले आहेत, त्याला फ्राय करते. ते तर बघू खाऊन कसे लागते. तर बघा आता याला धुते मी आणि ह्या कपड्यामध्ये बांधून घेते. तर चला आता याला धुते. बघा मस्त अशी पोटली बांधलेली आहे. तर याला आता उद्यापर्यंत ठेवू, याला किती कोंब येते तर बघू आता. चला, तेल ठेवलं आहे गरम करायला, तेल पण गरम झालेलं आहे. आणि याच्यामध्ये टाकते मोहरी. बघा मोहरी पण छान तडतडत आहे. आणि आता याच्यामध्ये टाकते लांब चिरलेली मिरची, लांब लांब चिरलेली. आता टाकते याच्यात हळद, मिक्स करते आता. आता टाकते हे इडलीचे तुकडे. याला छान मस्तपैकी मिक्स करून घेते. बघा मिक्स पण केलेलं आहे मस्त बढियापैकी. फ्राय झाला करून, फ्राय पण झालं मस्त करून. आता आरचीला देते टेस्ट करायला कसं झालं तर. चला गॅस बंद करते आता. बघा हे आरचीला देते आता. झाला का आरची? छान झालाय. बघा आरचीला जायची घाई आहे. आता ते जाते आता. बघा तिला किती घाई आहे. तर पटापट आता वाजले किती? नऊ वाजले. मग
नऊ नाही,
अगं ही समोर आहे पंधरा मिनिटांनी म्हणून.
नऊ पाच झाले.
नऊ पाच झाले ना. चल जा बाई पटापटा, लवकरच यायचं आहे. आता पोहे करत आहे. सगळ्यांचं वेगवेगळं. सकाळी ते इडलीला फ्राय करून झालं. आता हे गोबी, आलू आणि शेंगदाणा आहे, कांदा आहे, हे टाकून आता पोहा बनवते. ते पोहा पण भिजत आहे, भिजलेला आहे हा पोहा. हा बघा आता बनव काय आलं का नाही बघा पोहा. हा बघा पोहा पण झालेला आहे मस्त बढियापैकी छान. आत्ताशी माझे काम झाले आहेत. सगळ्यांचं वेगवेगळं. कोणाला ते का म्हणते बा कालचे गावातले होता का इडली, त्याला फ्राय केली आणि पोहे झाले, साईडला उपमा झाला. करता करता किचनमध्येच मला वेळ होते खूप. करत यांचंच करता करता आता सगळ्यांची फरमाईश वेगवेगळी. सगळ्यांना एकच आवडलं तर होते. नाही त्याला पोहे नाही आवडत तर त्याला उपमा नाही आवडत, तुला पोहे नाही आवडत तर पप्पाला उपमा नाही आवडत, त्याच्या पोहे आणि तुला उपमा, तुला पोहे नाही आवडत तर त्याला उपमा नाही आवडत. दोघांचाही एक पाहिजे तर पटपट कामं होते. नुसतं किचनमध्येच किती वेळ जाते करता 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 करता. स्वयंपाक वेगळा, नाश्ता वेगळा, याचा नाश्ता त्याचा नाश्ता, डबल टिबल नाश्ता, काही हे नाही. चला
आज काय नाही आवडत.
मग
बरं नाही उपास करायचा तर पक्षी अलग भाषा नाही लागतात.
चला आता जाते आता दुकानात. चल रे बाळा लवकर चल बरं, चल पकड तो डब्बा घे.
चल. हा, नाही हॉलिडे.
त्याच्यात येतच नाही आहे,
आ आ का नाही आहे,
अरे बाय हॉलिडे.
येतच नाही त्याच्यात, माहित नाही.
का नाही येत?
हे टीव्ही बंदी नाही काय करायचं ते व्हिडिओ नाही येतच नाही म्हणून.
हो
नवीन पेनड्राईव्ह घ्यायला लागते.
त्याला काय झालं, चांगलीच तर आहे.
हो ते तर दुसरे घे मग.
नाही ना तुझ्या.
एक केवढ्याचे होते पेट्रोल केवढ्याचे?
कितीचे ते?
हे जे व्हिडिओ आहे ते वीस पंचवीस जीबीची आहे, पेनड्राईव्ह सोळा जीबीची आहे.
हा तर केवढ्याची येते ते?
ते कितीचे ते मग?
चारशे पाचशे रुपयाची.
बोरे बो. चला आता जाते. आता सर्व कामं वगैरे झाले माझे, जेवण पण झालेलं आहे.
आज माझी सुट्टी आहे.
हा
नाही काही सुट्टी नाही म्हणजे.
तुला सोडून.
बघा आरचीची फोटो काल तर काही दिसली नाही बराबर तुम्हाला ब्लॉगमध्ये. आता बघा आणि नुसती ते फोटो आरचीचीच लागलेली आहे. बघा जेवण
तुझी
नाईन्टी पर्सेंट फोटो
दाखवते.
पण आहे तिकडे, एक फॅमिलीची पण आहे.
तिची आहे.
हां फॅमिली आहे ही, एक आरचीची आहे, ती एक आरचीची आहे.
नाही, एक फोटो फ्रेम नाही आहे.
आई खूप काय
मग तुझी नाही आहे, ही एक आरचीची आहे, नुसते आरचीचीच फोटो आहे.
वरची ती वाली आहे.
आणि ही साईलनं दिली होती गिफ्ट ॲनिव्हर्सरी. हे लहान असताना मुलं, आरची बघा छोटी होती, साहिल बघा छोटा होता, कशी दिसते.
कशी होती?
चला बघा, मी आल्या आल्या येत्ता बरोबर यायला मला साडेआठ वाजले आणि येत्ता बरोबर पहिले किचनमध्ये आली. बघा इथे शेवईची खीर करत आहे आणि इकडे गोबी चिरली आहे. आता करते गोबीची भाजी, पटापट स्वयंपाक करते. खीर तर झालीच, गोबीची भाजी, भात आणि पोळ्या, वरण तर काही करतच नाही. आणि ते बसले आरची. आरची थोडं कणिक वगैरे भिजून देते मला. चला पहिले मी आता स्वयंपाक करून घेते, देऊ ना बरोबर. चला तर मी आता बघा ह्या इथे मी गणपतीची फोटो लावलेली आहे. ह्या इथे बघा कसं वाटतंय ह्या इथे. आणि तिथे मी ना आरचीची इत इथला गणपती नाही तिथला गणपती काढून ह्या इथे लावला. आणि आरचीची फोटो आली तर त्या गणपतीच्या जागेवर ते आरचीची फोटो लावली.
नाही ते हटवायचं आहे त्यामध्ये.
बरोबर. ए कसे का बरं असं काळा काळा येते ग? हा काय येते तर माहीत नाही.
खराब चांगला म्हणलं काय ते.
चला मी आता पटकन स्वयंपाक करून घेते. आरचीची अशीच बडबड बडबड चालू राहणार आहे, कारण की ती माझी सासूबाई आहे. <laughs> सासूबाई आहे ती, ती मला बोलतच राहणार आहे. चला तिच्याकडे काही मी लक्ष देत नाही.
सासू बोलते.
हा सासूच आहे ना तू माझी, सासूच बनली आहे.
ते मॅम ते मॅम बोलत असेल मग ते मॅम बोलत असेल ते माझी सासू आहे
आ तू माझी सासू बनली आहे म्हणून तर तू मला टर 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 आरवते. चला हिचा हिचा पोती पुरण चालूच राहणार आहे. चला ठीक आहे, करते मी आता स्वयंपाक, सासूबाईला आराम. चला आमचं जेवण वगैरे झालं, सर्व झालं.
लावून
आता आरचीच्या केसाला लावायचे तेल. आता आरचीची करायची आहे मालिश डोक्याची. बघा कोणत्या पॅराशूट तेलने मालिश करायची करायची आरची मालिश. स्वतः लावायचं ना तेल, लावत नाही, लावून मागते मला तेल.
या.
हम्म चला आता हिच्या डोक्याला लावते तेल मस्त बढियापैकी, हिची मस्त करून देते मालिश.
टकलाला ठोकणं पहिले कसं ते छाट्याची ठोकणं टकलाला नाही का ठोकायला हं?
हो का ठोकायचे आरची?
का
ठोक म्हणते टकला मस्त बढिया.
हो हो
आ ए साहिल,
हा?
असं काळा काळा ये बरं इकडे. हा असं हो माहिती आहे, नंतर काही वेळानं होते असं काहून रे साहिल?
झाला चालू तेव्हा तू मध्ये नाही दिसत.
माहित नाही.